अक्षय तृतीया आखाजीचा सण, झोका निरंतर सुखाचा वाढो. अक्षय तृतीया परशुराम दिन, रेणुकेचा पुत्र पराक्रमी. विष्णू अवतार अक्षय सामर्थ्य, कलियुगी राम परशुराम. अक्षय तृतीया म्हणे वैशाखाचं वाण, चैत्र गौरीची पाठवण करू चला. लेक जाईवो सासरा सुख देऊ न माहेरा, आंबे डाळीचं केळवण कैरीचं गोडपण. अक्षय तृतीया मुहूर्त हे साडेतीन, सोन्याला झळाळी तिचं अनमोल कष्टाची. अक्षय तृतीया करा पुण्यदान धर्म, स्मरावे पूर्वज भरे पुण्याची घागर. अक्षय तृतीया मोहर आंब्याचा रसाळ, पेरणीचा शुभकाळ मिळो शेत राजा तुला बळ. अशी अक्षय तृतीया धनधान्यांची समृद्धी, लाभो जीवनी सदाप्राप्ती अक्षयाची. अशी अक्षय तृतीया धनधान्यांची समृद्धी, लाभो जीवनी सदाप्राप्ती अक्षयाची, लाभो जीवनी सदाप्राप्ती अक्षयाची. या एका कवितेत अक्षय तृतीयेचं मर्म दडलेलं आहे. ज्यात कधीच क्षय होत नाही ते अक्षय, जे अंतर सदैव निरंतर टिकेल ते अक्षय, आणि जे कधीही संपत नाही ते अक्षय. आणि ही अक्षयता मनुष्य जीवनात कायम राहो म्हणून भारतीय संस्कृतीत अक्षय तृतीया नावाच्या सणाची महती सांगितलेली आहे. दरवर्षी आपण अक्षय तृतीया साजरी करतो, गोडाधोडाचं खातो, पितरांना पाणी देतो, नवी घागर कुंभाराकडून विकत आणतो, ती भरतो आणि यथासांग पूजाविधीनंतर आपल्या पूर्वजांच्या नावानं ब्राह्मणाला दानधर्म करून ती घागर अर्पण करतो. मात्र ही अक्षय तृतीया वैशाखातच का येते? का हा सण आपण साजरा करतो? या सणामागचं तत्वज्ञान काय? कथेचं स्वरूप काय? या बाबतीत आपण पूर्णतः अनभिज्ञ आहोत. आपण जेव्हा सण साजरा करतो तेव्हा त्यामागचा अर्थ आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. चला तर मग आज आपण हेच रंग उलगडूयात, अक्षय तृतीयेमागचं अक्षय तत्वज्ञान जाणून घेऊयात. नमस्कार, मी आश्लेषा आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. सर्वप्रथम आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप शुभेच्छा. तर प्रेक्षक हो, अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असेही म्हणतात. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक सण मानला जातो. असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्य प्रखर तेजस्वी असतो, म्हणूनच कदाचित सोन्याची तुलना सूर्यासोबत केली गेली आहे. सोनं शक्ती आणि बलाचं प्रतीक आहे आणि या दिवशी सोनं खरेदी केल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. अक्षय तृतीयेच्या या विशेष दिवशी सोनं खरेदी केल्यास घरात समृद्धी येते आणि आर्थिक संकट दूर होतात असा एक समज आहे. म्हणूनच अक्षय तृतीयेला सोन्याच्या बाजारात आपल्याला सोन्याचा धूरच निघताना दिसतो, हो ना? आता प्रत्येक सण म्हटलं की त्यामागे कथा दडलेली असतेच.
त्या भूतकाळातील कथेचा वास्तविकतेशी काहीतरी संबंध असतोच, म्हणूनच हे सण साजरे करण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीयेमागेही बऱ्याच कथा आहेत. यातली पहिली आणि महत्त्वाची कथा म्हणजे हा दिवस भगवान परशुरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. माहूरची कुलस्वामिनी रेणुका माता आणि सप्तर्षींपैकी एक ऋषी जमदग्नी यांच्या उदरी प्रभू परशुरामांचा जन्म झाला. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर अमर राहिले. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करतात. तसेच महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीही संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेल्या दानाचे पुण्यही असेच अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. याच दिवशी दुशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी तिला दान केली. अक्षय तृतीयेच्याच दिवशी श्रीकृष्णाला त्याचा सखा सुदामा भेटायला आला होता. श्रीकृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे होते. तेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. या आणि अशाच विविध कथा या दिवसामागे दडलेल्या आहेत, ज्या आपल्याला अक्षय पुण्याचे मार्ग दाखवतात. पण या सर्वात अक्षय तृतीयेची व्रतकथाही महत्त्वाची. ती घरातील सुवासिनी वाचतात. चला आज तीही कथा मी तुम्हाला सांगते. ही फार जुनी गोष्ट आहे. धर्मदास नावाचा एक गरीब मनुष्य एका छोट्या गावात कुटुंबासह राहत होता. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची त्यांना नेहमीच काळजी असायची. धर्मदास हे अतिशय धार्मिक वृत्तीचे व्यक्ती होते. एकदा त्यांनी अक्षय तृतीयेला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांनी गंगेत स्नान केलं. नंतर पद्धतशीरपणे भगवान विष्णूंची पूजा आणि आरती केली. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार भांडी, धान्य, सोने, कपडे इत्यादी वस्तू देवाच्या चरणी ठेवून दान केल्या. ही सर्व देणगी बघून धर्मदास यांच्या कुटुंबियांनी व त्यांच्या पत्नीने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, तुम्ही हे सर्व दानधर्म केलं तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार? तरीही धर्मदास आपल्या धर्मदानाने आणि पुण्यकर्माने विचलित झाले नाही. त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारचं दान दिलं. या पवित्र सणानिमित्त प्रत्येक वेळी धर्मदासांनी या दिवशी पूजा केली आणि दान केलं. म्हातारपणाचा आजार, कुटुंबाचा त्रास त्यांना त्यांच्या उपवासापासून विचलित करू शकला नाही.
या जन्माच्या पुण्यामुळे पुढच्या जन्मी धर्मदासांनी राजा कुशावती म्हणून जन्म घेतला. कुशावती राजा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात सर्व प्रकारचे सुख, संपत्ती, सोने, हिरे कुठल्याही प्रकारची कमतरता नव्हती. त्याच्या राज्यात लोक खूप सुखी होते. अक्षय तृतीयेच्या पुण्यपूर्व प्रभावामुळे राजाला वैभव आणि कीर्ती प्राप्त झाली. परंतु ते कधीही लोभाला बळी पडले नाही, सत्कर्माच्या मार्गापासून दूर गेले नाही. म्हणूनच त्यांच्या अक्षय तृतीयेचं पुण्य त्यांना नेहमीच लाभले. ज्याप्रमाणे भगवंताने धर्मदासांवर कृपा केली, त्याचप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकून नियमानुसार पूजा व दान करेल त्याला अक्षय पुण्य आणि कीर्ती प्राप्त होईल, असा या कथेचा सार सांगितला जातो. या दिवसाचे आणखी एक महत्त्व म्हणजे अक्षय तृतीयेला देवभूमी उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाची दारं उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होतं. सोबतच आपल्या भारतीय सणांचे महत्त्व हे कृषी संस्कृतीशिवाय कसं पूर्ण होईल? अक्षय तृतीयेच्या दीड महिन्यानंतर पावसाळा येतो. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नांगरलेल्या शेतजमिनीचे मशागत करण्याचे काम अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्ण करण्याची प्रथा आहे. कोकणात या दिवशी शेतात बियाणे पेरण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बियाणे पेरण्यास सुरुवात केल्यास त्या बियाणांपासून विपुल धान्य पिकते व कधीही बियाणाला तोटा पडत नाही, अशी शेतकरी मायबापाची समज आहे. अशा प्रकारे दानधर्म करून, चैत्रगौरीचे विसर्जन करून, आखाजीचे उंचच उंच झोके घेऊन आणि आमरसावर ताव मारून अक्षय तृतीया साजरी केली जाते. सणासुदीची ही संस्कृतीच आज आपल्या जगण्याचं वैभव आहे. हिच्यामुळेच आपल्या जीवनात अध्यात्माचे, पारंपरिकतेचे, माणुसकीचे, प्रेमाचे, वात्सल्याचे आणि जगाकडे दूरदृष्टीने पाहण्याचे रंग आहेत. याच रंगांना आपलंसं करून आज भारतीय संस्कृतीतले प्रत्येक सण आणि त्याचं महत्त्व पुढच्या पिढीसाठी जपून ठेवा. म्हणजेच या धावत्या जगात त्यांनाही चार सुखाचे आणि समाधानाचे क्षण प्राप्त होतील. Linelight Creative Studioच्या सर्व रसिक प्रेक्षकांना अक्षय तृतीयेच्या अक्षय शुभेच्छा. असाच संस्कृतीचा ठेवा जपण्यासाठी आणि वेगवेगळ्या सणांची माहिती जाणून घेण्यासाठी आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.